नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 5वी मराठी यामधील 17वी कविता आहे पुस्तके या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे आणि याचं उत्तर आहे, पुस्तके युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या व भूतकाळाच्या गोष्टी सांगतात. पुस्तके जिंकल्याच्या, हरल्याच्या, एक एक क्षणाच्या गोष्टी सांगतात. तसेच प्रेमाच्या, द्वेषाच्या गोष्टी सांगतात, तर कधी परिकथेतील कल्पना सांगतात. पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? पुस्तके आपल्याला पुराण काळापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगापर्यंत अनेक आश्चर्यकारक गोष्टी सांगत आहेत. विश्वातील माहितीचा खजिना पुस्तकात आहे. या सर्व गोष्टी लहान मुलांना समजाव्यात, मुलांनी पुस्तकात रममाण व्हावे यासाठी पुस्तके तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुढचा प्रश्न पाहूया आणि त्याचं उत्तर आहे, पुस्तकात पाखरे किलबिलतात, अक्षरे सळसळतात, झरे गुणगुणतात. पुस्तकात जशा पर्यांच्या अजब कथा आहेत तसेच रॉकेटचे तंत्र विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया निराळी आहे व त्यात ज्ञानाची उंच भरारी आहे. पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. उदाहरणार्थ दिलेला आहे आपल्याला पाखरं चिवचिवतात, याप्रमाणे आखरं याचं उत्तर आहे सळसळतात आणि निर्झर याचं उत्तर आहे गुणगुणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढे आपल्याला काही कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत आणि त्या तुम्हाला अशा प्रकारे सर्वच कवितेच्या ओळी पूर्ण करून दिलेल्या आहेत, त्या वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सर्व कवितेच्या ओळी त्याच्या रिकाम्या जागा व्यवस्थित लिहून घ्या. सर्व ओळी तुम्हाला व्यवस्थित येथे लिहून दिलेल्या आहेत. आता पाहूया या पुढील प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, पुस्तकांचे जग वेगळे असते याबद्दल शिक्षक, पालक, मित्रांशी चर्चा करा आणि लिहा. या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला इथे दिलेलं आहे. ते तुमच्या शब्दात तुमचे अनुभव लिहिले तरी चालतील. आता पाहूया या पुढील प्रश्न. तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल आणि याचं उत्तर लिहूया. आमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे म्हणून आम्ही पुस्तकाला कव्हर लावू आणि पुस्तक काळजीपूर्वक हाताळू. या पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा.
पुस्तक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करा आणि त्याविषयी 8-10 वाक्य लिहा. याचंही उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या भाषेतही याचं उत्तर लिहू शकता. कल्पना करायची आहे, पुस्तक आपल्याशी बोलत आहे आणि त्याविषयी 8-10 ओळी लिहायच्या आहेत. प्रश्न 7 आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारची पुस्तके वाचायला आवडतात त्याची यादी करा. शौर्यकथा, साहसकथा, चातुर्यकथा, अद्भुत कथा, विनोदी कथा या प्रकारच्या गोष्टीची पुस्तकं वाचायला मला आवडतात. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती पुस्तकं आवडत असेल तीही यात लिहिली तरी चालतील. प्रश्न 8 तुमच्या मनाने लिहायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, विचार करा आणि तुमचे मत सांगा. छापलेले पुस्तक व ई पुस्तक यापैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडेल? तर आम्हाला छापलेले पुस्तक वाचायला आवडेल, कारण छापलेले पुस्तक वाचनात एकाग्रता वाढवते. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई पुस्तकांच्या मदतीने? आम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल, कारण शिक्षकांचा जिव्हाळा, समजून देण्याची हातोटी व वक्तृत्व ई पुस्तकात नसते. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही आणि का? आपले पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावं, कारण त्यामुळे त्याच्याही ज्ञानात भर पडेल, पण पुस्तक विशिष्ट वेळेच्या आत परत करण्याची अट घालावी. अशा प्रकारे आपण पाचवीचा पुस्तके या कवितेचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.